अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर शंभू पण निघालाय बघा मैदानात आलाय आणि आता पळाय निघाला. आणि पक्षा अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर पक्षा पण मैदानात दाखल झालाय बघा. पक्षा शंभू आणि पक्षा. कलेढोणकरांचा लक्ष्मणराव पण मैदानात दाखल झाला बघा भाळवणीच्या. आणि त्यांचा सुंदर तो पण दाखल झालाय बघा. सुंदर आणि लक्ष्मणराव. सिंह पाटील ओगलेवाडी यांचा तेजा तेजाबाई पण मैदानात दाखल झालाय बघा.
एक दगड घे, टांग ठेवा, टांग ठेवा.
माहिबे पण भाळवणी मैदानात दाखल झालाय बघा. माहिब्या. शिरसोडीची रायफल पण भाळवणी मैदानात दाखल झालाय बघा. ओपनचं भाळवणी मैदान. सप्तहिंद केसरी भारत पण मैदानात दाखल झालाय बघा. आणि आज ज्या जोडीनं धुमाकूळ घातला होता वडकीच्या मैदानात असा भारत आणि महिब्या हे जोड पाहणार आहे आज. महिब्या आणि भारत. भारत इकडे आहे आणि महिब्या इकडे आहे बघा. सोन्या पण मैदानात दाखल झालाय बघा. शिरस्वस्ती कांचा सोन्या. बादल पण मैदानात दाखल झालाय बघा. बादल. वाकेश्वरचा एक्का पण मैदानात दाखल झालाय बघा. एक्का. बच्चा पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या भाळवणी मैदानामध्ये.
आणि नऊशे सोळा वजी पण मैदानात दाखल झालाय बघा, गाठाला पाय गेलाय.